कळमनुरी तालुक्यातील नांदापूर सर्कलमधील वारंगा मसा येथील माधव खंडोजी गिराम हे आपल्या कुटुंबासह शेतात राहत होते. घरचं काम आटपून शेतीच्या कामासाठी माधव खंडोजी गिराम व त्यांच्या पत्नी हे कुटुंबीय घराबाहेर पडलं. त्यानंतर दुपारच्या 12 वाजण्याच्या सुमारास घराला अचानक आग लागली. या आगीत घरातील शेती उपयोगी साहित्य, संसार उपयोगी साहित्य, घरातील महत्वाची कागदपत्र तथा काही प्रमाणात अन्नधान्य जळून खाक झाल्याची घटना आज 19 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली. घरातील साहित्य जळून खाक झाल्यानंतर काही तासानंतर त्यांच्या लक्षात आलं. यामध्ये गिराम कुटुंबियांचं अंदाजे 1.5 ते 2 लाख रुपयांचं नुकसान झालं. घराला आग लागल्यानं गिराम कुटुंबियांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याचीच माहिती शिंदे शिवसेनेचे युवा नेते गजानन उर्फ बाळू चव्हाण यांना मिळाली. गजानन उर्फ बाळू चव्हाण यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत कुटुंबियांची भेट घेतली. या शेतात वास्तव्यास असलेल्या गिराम कुटुंबियांना तात्काळ बाळू चव्हाण यांनी काही रोख रक्कम देत त्यांना आधार दिला. गजानन उर्फ बाळू चव्हाण यांनी या अगोदरही सामाजिक बांधिलकी जोपासत अनेकांना मदत केली. नेहमीच गोरगरिबांना मदत करत चव्हाण यांनी साथ दिली. तुम्ही हतबल नव्हता, तुम्ही कधी आग द्या, मी साथ देईल असं म्हणत गजानन उर्फ बाळू चव्हाण यांनी गिराम कुटुंबियांना धीर दिला. यावेळी बाळासाहेब वाघमारे, सरपंच प्रकाश वाघमारे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.